Now everyone, we are doing half leg butterfly. कशी करायची आहे ते एकदा पाहून घ्या. हाफ लेग करत असताना आपण जे अगोदरची क्रिया केली होती सेम त्याच पद्धतीने असणार झालं. फक्त हा जो पोश्चर आहे आपला शोल्डरचा, त्याला जस्ट मूव्ह करायचं या पद्धतीने, कमरेतून थोडंसं मूव्ह आणि पाय जो आहे तो सावकाश मांडीवरती घ्यायचा आहे, उजवा गुडघा वरती आणि खाली या पद्धतीने प्रेस करायचा आहे. पाच वेळेस कंप्लीट करा. ते झाल्याच्या नंतर आपण ऍडव्हान्स पोझिशन मध्ये चेंज होणार आहोत. ओके, आणि या ठिकाणी पाय असा किंवा असा करायचा नाही. ओके, या पायाला तुम्हाला खालीच दाबायचा आहे. डन, चलो. One, twenty time ma'am your leg. Two, three up, four down, five up, six down, seven up, eight down. Aditi leg. Nine, ten, eleven. Done it. Now position change. आता आहे ना थोडी ऍडव्हान्स आहे बघा, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करता. पाय बघा पाय. हम्म. तर कशा पद्धतीने करायची आहे ते एकदा पाहून घ्या. वन, समोर वरती घेतलाय. टू, खाली जेव्हा आपण पाय करतोय तेव्हा स्वतःही खाली यायचंय. पुन्हा श्वास घेत वरती. थ्री आणि फोर, फाय, सिक्स खाली, सेवन वर, एट खाली, nine up and ten down. Okay, completed. Now position change, just little bit, one more step advance. ती कशी करायची आहे ते एकदा बघा. दोन्ही हात या पद्धतीने वरती घ्यायचे आणि खाली जाताना या पद्धतीने पूर्ण खाली जा. पुन्हा एकदा वरती, नमस्ते मुद्रा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. Done it girls. आता तुम्ही म्हणाल की मॅम पाय पायाला हात लागत नाहीये. जसजशी तुमची प्रॅक्टिस वाढेल ना त्याच पद्धतीने तुम्हालाही प्रॅक्टिस करत असताना हात असे तर मग ते असे होतील. Okay, yes, one leg is completed. Now leg to be change girls. Yes, come into butterfly and then leg totally change it. Yes, now just look at me. One and two, three up. Leg to be straight, Khushbu ma'am. Yes, because just little bit tilt. Now straight. Okay, five, six, पाय वरती घ्या. Seven, eight, nine and ten. Done it. Now position change. How to do next step? Just turn your face. One like and then two, a three, four. इथे जर हात होत असेल तर काहीही हरकत नाहीये, फक्त पोटातून जास्त वाका, जेणेकरून पोटातील गॅसेस, अतिरिक्त चरबी, फॅट्स बर्न व्हायला मदत होईल आणि थाईस फॅटवरती पूर्ण स्ट्रेच येतोय. आपल्या बॉडी पार्टवरती कुठे स्ट्रेच येतोय, कुठे रिलॅक्स होतोय या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायचं. ओके, चलो. वन, हा चालेल चालेल. Two down, three up, Four down, five up, six down, seven up, eight down, nine up and ten down. Okay, ten times. Ma'am, done झालं ना तुमचं? Yes. Now position change. How to do next step? आता काय करायचं माहितीये का, आपला हा जो आहे ना पेल्विक गर्डल, तर त्यामध्ये या पद्धतीने जॉईंट असतो, म्हणजे हा सॉकेट आहे आणि हे जे आहे ते बॉल आहे. मग याला रोटेट कसं करायचं? Just one and two three. हे बघा या ठिकाणी तो जॉईंट असतो. सायटिका पेन ज्याला आपण म्हणू त्या रिलीफ व्हायला खूप मदत होते. Four five six seven eight, सावकाश, nine and ten, eleven twelve thirty. पूर्ण लक्ष पायाकडे आणि स्ट्रेच करायचंय, पूर्ण पायाला स्ट्रेच करा शक्य होत असेल तर, जास्त ताणू नका अदिती, रिलॅक्स व्हा. Then change two three, smile, four five six seven eight, continue everyone, nine. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने रोटेशन होतंय. हिप जॉईंट्स ज्याला आपण म्हणू ते करणं खूप गरजेचं आहे. आणि यामध्येच आपण आता पाय चेंज झाल्याच्या नंतर आपली जी प्रॅक्टिस आहे ती कंटिन्यू करणार आहोत. Okay, and just move like this, one and two up, next three and four. पाय असाच असणार झाला, मारडालावाली पोझिशन करायची आहे. थोडं खाली घेतेस का? हे बघा असा तुझा जो आहे ना तो असा आहे. आता या पायाला आपल्याला कसं करायचंय, असं करायचंय. हा राईट, येस. आता इथे थोडासा बेंड होतोय, नॉर्मल आहे, ओके, कारण बिगिनर. हो चालेल चालेल, थोडं स्ट्रेच करू शकतेस का आणखी? येस, होतं होतं, कर कर कर, try. Yes, perfect. Now just down and then up and down and up with breath in, down, मार डाला. <laughs> चलो girls, and up. Okay, done it. Now position change and leg to be changed like this. या इकडे याला पण हळूवारपणे आपल्याला त्याच पोझिशन मध्ये घ्यायचंय. आता इथे तुम्हाला एकदम व्यवस्थित दिसेल, हा बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे या ठिकाणी. हे हिप जे आहे ते सॉकेट आहे आपलं आणि हे जे आहे ते बॉल आहे. Just turn it, one and two, three turn, four, five. P C O D, P C O S, आपल्या गर्भाशयाशी रिलेटेड ज्या कोणत्या तुमच्या गायनॅक प्रॉब्लेम्स आहेत त्यांना किल करण्याचं काम ही स्टेप करते, त्यामुळे खूप व्यवस्थित करा. आणि पिरियड्स मध्ये आपल्याला क्रॅम्प खूप जास्त येतात, मग ते क्रॅम्प कमी होण्याचंही कारण हेच आहे.
थोडा स्ट्रेट. मग बस सेकंड डे आहे तुमचा, त्यामुळे खूप सावकाश करा, हरकत नाहीये. मी तुम्हाला खूप व्यवस्थित सांगते. ओके, काळजी करू नका, हळूहळू येईल.
मला नाही आले.
अ
मला नाही क्रॅम्प नाही आले. नाहीतर मला नेहमी येतं, मी गोळी खाते.
काय म्हणता? नाहीतर वा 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 वा, खूप छान आहे. स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
वेळापासून नाही आले.
नाही, क्रॅम्प न येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
मी गोळी घेते ना नेहमी.
अच्छा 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 अच्छा. पण पिरियड्स मध्ये कधीही कोणी गोळ्या घ्यायच्या नाही. तुम्ही योगा करा, तुम्हाला बिलकुल क्रॅम्प्स येणार नाही. आणि हे बेस्ट एक्झाम्पल आहे माधुरी ताईंचं. Just like this girls, क्या stretch it. Ten, eleven, done it. Now position change. लेगला असं करायचंय आणि या पद्धतीने ओपन करा. पायाला असा क्लोज आहे, याला फक्त ओपन करायचंय. मागचा पाय असा होतोय, याला स्ट्रेच करा like this. Hold it, hold it, hold it everyone. दोन्ही हातात डिस्टन्स घेतला and just down and up with breath in, breathe out with down, breathe in, up, down and up. Smile with smile everyone. Continue smile it. Down and up. Everyone down and up. Hey. हो, नाही नाही, त्यांचं तर ठीक आहे, पण यांचं रेग्युलर आहेत ना ह्या. लाईक तुम्ही स्ट्रेट ना या. Just I telling you, one minute. And up. Okay, done it. Now everyone, आता तुमचे जे हे आहेत ओढणी वगैरे ते घ्या जवळ.
अरे.